Keleshwar Mahadev व सोमठाणे ही जागृत देवस्थाने, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांनी विश्राम केलेला विश्रामगड किल्ला या तिन्ही ऐतिहासिक ठिकाणांचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आढळा विभागाला विकासाचे हब करण्याचा मानस अकोले तालुक्यातील समशेरपूर विभागात समशेरपूर पासून एकदरे, कोकणवाडी व बिताका या परिसरात असलेल्या पर्यटन स्थळांचा विकास करून या भागाचा विकास करणार असल्याचे आमदार किरण लहामटे यांनी स्पष्ट केले. आमदार किरण लहामटे हे आज सांगवी धरण जलपूजन कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगवी येथे आले होते. यावेळी त्यांनी या परिसरातील विकास कामांचा आढावा घेतला. चालू असलेली रस्त्याची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते दत्ता भीमाजी सदगीर, सुनील दराडे, नवनाथ दराडे, सुभाष बेनके, जनार्दन बिन्नर, संजय बिन्नर तसेच सांगवी पाडोशी गावचे सरपंच व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वांनी पारंपरिक पद्धतीने सांगवी धरणाच्या पाण्याचे पूजन केले. राष्ट्रवादीचे दत्ता भीमाजी सदगीर यांनी स्वर्गीय भीमाजी सदगीर यांची विकासाची स्वप्ने पूर्ण करणार असल्याचा मानस व्यक्त केला. आढळा विभागातील अनेक लोकहिताच्या आंदोलनात दत्ता सदगीर यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे. तसेच सांगवी धरणाच्या सांडव्यावरती वॉटर फॉल पार्क उभारण्याची मागणी दत्ता सदगीर व कार्यकर्त्यांनी आमदार महोदयांना केली. याबरोबरच मुलींच्या शिक्षणाच्या सोयीसाठी तातडीने मुलींचे वसतिगृह सुरू करण्याची मागणी दत्ता सदगीर व कार्यकर्त्यांनी आमदार महोदयांकडे केली आहे. तसेच आढळा विभागातील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन आमदार किरण लहामटे यांनी कार्यकर्त्यांना दिले.